आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार दोनशे सत्तरवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. संसार सोहळे भोगिता सकळ, भक्ता त्याचे बळ विठोबाचे, भय चिंता धाक न मानिती मनी, भक्ता चक्रपाणी सांभाळीत, पाप पुण्य त्यांचे धरून शके अंग, भक्तासी श्रीरंग सर्व भावे, नवती ते मुक्त आवडे संसार, देव त्यांचा भार सर्व वाहे, तुका म्हणे देव भक्त बेळाईत, भक्त ते निश्चित त्याची आणे, भय चिंता धाक न मानिती मने, भक्ता चक्रपाणी सांभाळीत. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, संसार सोहळे भोगिता सकळ, भक्ता त्याचे बळ विठोबाचे. आता संसाराचा सोहळा होतो का? कारण आपल्या जीवनामध्ये तीन सोहळे शास्त्रानं सांगितलेले आहेत. एक जन्म जन्माचा सोहळा आहे, दुसरा मरणाचा सोहळा आहे आणि दुसरा म तिसरा म्हणजे आपला लग्नाचा सोहळा आहे आणि तिसरा मरणाचा सोहळा आहे. असे तीन सोहळे सांगितलेले आहेत. आता हे चौथा सोहळा मा महाराज सांगतात, संसार सोहळा. आता संसाराचा अर्थ होतो, संसार हा शब्द संस्कृत आहे, ज्याचा अर्थ होतो भटकणे. आता जिथं भटकणे आहे तिथं सोहळा होईल का? बरं, महाराजच त्यांच्या अभंगा म्हणतात, संसार दुःख मूळ चौकड इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. आता विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ म्हणणारे महाराज या अभंगामधून म्हणतात, संसार सोहळे भोगिता सकळ, भक्ता त्याचे बळ विठोबाचे. कारण जो भक्त असतो पांडुरंगाचा किंवा भगवंताचा भक्त, कोट्यावधी लोकांमध्ये एखादाच भक्त असतो. त्या भक्ताचा महिमा महाराज या अभंगामधून वर्णन करतात. मग तो जो भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये तो काहीच मागत नाही.
म्हणून त्याला या संसारामध्ये बार बार येतो. संसाराचं दुःख त्याच्या जीवनामध्ये म्हणजे जन्म मरणाच्या दुःखाला तो त्याच्या जीवनामध्ये घाबरतच नाही, कारण संसारामध्ये येतो आणि संसाराचा सोहळा म्हणजे इथं जन्माला आल्यानंतर रात्रंदिवस त्या भगवंताचं भजन करता येतं, भगवंताचं नामचिंतन करता येतं, म्हणून तो या संसारामध्ये येतो. आणि ते संसारामध्ये आल्यानंतर तो सोहळाच त्याच्या जीवनामध्ये जीवनभर त्या भगवंत नामाचा सोहळा संसार करीत करीत तो लग्न करतो, बायको लेकरं सर्व त्याच्या जीवनामध्ये आपल्यासारखाच आपल्यामध्येच राहतो, आपल्यासारखाच दिसतो, तो आपल्यासारखाच असतो. पण तो आपण आणि त्याच्यामध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. कारण तो कोणत्या अवस्था, कारण त्याची आंतरिक जी अवस्था आहे ती अत्यंत उंच कोटीची त्याची अवस्था आहे. म्हणून संत आणि आपण देहाने सारखे आहोत, पण अधिकाराने आंतरिक त्यांची जी अध्यात्माची उंची आहे, कारण त्यांच्या जीवनामध्ये जो हा जो भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये त्याला फक्त त्याचं मन, बुद्धी, इंद्रिय, त्याचं कर्मही त्याच्या जीवनामध्ये शिल्लक राहिलेलं नसतं. तो आनंदानं संसारामध्ये येतो कशासाठी? त्या भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी तो या संसारामध्ये येतो. आणि त्याचं बळ काय आहे त्याच्या जीवनामध्ये संसारात येण्याचं? त्याचं बळ पांडुरंग परमात्मा, तो विठोबा जगाचा मालक, त्याचं बळ आहे. आणि ते बळ असल्यामुळे त्या बळावर, बळाच्या जीवावर तो त्याच्या जीवनामध्ये संसारामध्ये येतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भयचिंता धाक न मानिती मनी, भक्ता चक्रपाणी सांभाळीत. त्याच्या जीवनामध्ये भय नसतं, त्याच्या जीवनामध्ये चिंता नसते, धाक कुणाचाच नसतो. तो भय, चिंता, धाक त्याच्या मनामध्ये तो मानितच नाही. कारण का मानित नाही? भक्ता चक्रपाणी सांभाळीत. कारण जो जगाचा मालक आहे तो त्याचा सांभाळ करीत असतो. आता जगाचा मालक सांभाळ करीत असतो असं म्हटल्यानंतर त्याला त्याच्या जीवनामध्ये कुणाचा धाक राहणार आहे, कुणाचं भय त्याच्या जीवनामध्ये राहणार आहे? कारण जन्म मरणाचंही भय नाही, कारण तो जन्मायचा आणि मरायचं त्यानं त्याच्या जीवनामध्ये पत्करलेलंच आहे. तो जन्म मरणाला त्याच्या जीवनामध्ये तो घाबरतच नाही, म्हणून त्या काळाचंही भय त्याच्या जीवनामध्ये राहत नाही, असं महाराज <clears throat> अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, पाप पुण्य त्यांचे धरून शके अंग, भक्तासी श्रीरंग श्रीरंग सर्व भावे.
कारण जो भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये त्याच्या अंगाला किंवा त्याच्या अंगामध्ये पाप बी प्रवेश करण्याचं हिंमत करीत नाही आणि पुण्यही त्याच्या अंगामध्ये प्रवेश करण्याची हिंमत करीत नाही. कारण का करीत नाही? कारण भक्तासी श्रीरंग सर्व व्हावे. कारण तो श्रीरंग त्याच्या पाठीमागं आहे, श्रीरंग त्याचं रक्षण करणार आहे. सर्व भाव त्या श्रीरंगावर त्याच्या जीवनामध्ये असल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये भय नाही, चिंता नाही, अहंकार नाही, लोभ नाही, क्रोध नाही, काम नाही, कोणताच विकार नाही त्याच्या जीवनामध्ये. म्हणून तो पापही घडत नाही त्याच्या जीवनामध्ये आणि पुण्यही घडत नाही. पाप पुण्याच्या तो व्यतिरिक्त त्याच्या जीवनामध्ये झालेला असतो. तो दिसायला फक्त आपल्यासारखा दिसतो, कारण तो त्या भगवंत स्वरूपामध्ये तो एक रूप त्याच्या जीवनामध्ये झाल्यानंतर तो अधिकारानं त्याच्यातनं आपल्यामध्ये एवढा मोठा फरक आहे की तो त्याच्या आवडीचा भगवंत असतो आणि भगवंताला तो त्याच्या जीवनामध्ये प्रिय असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नव्हती ते मुक्त आवडे संसार, देवत्याचा भार सर्व वाहे. कारण ते कधीच संसारामध्ये मुक्त होण्याचा त्यांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या मनाला आवडतच नाही. ते बार बार या संसारामध्ये येवं, जन्म मरणामध्ये इथं लग्न, बायको, लेकरं, सर्व संसार थाटामाटामध्ये त्यांच्या जीवनामध्ये तो भक्त करीत असतो. आणि मग त्याच्या संसाराचा जो भार आहे तो सर्व भार वाहण्याचं काम तो भगवंत रात्रंदिवस तोही त्याच्या जीवनामध्ये करीत राहतो, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे देव भक्ता वेळा येत, भक्त ते निश्चित त्याची आणे. आता महाराज सांगतात की तो जन्माला आलेला आहे, तो त्याच्या जीवनामध्ये संसारामध्ये आणि परमार्थामध्ये आपणही आपल्या जीवनामध्ये जन्माला येतो. मात्र तो कसा आहे, भक्ता वेळा येत. तुका म्हणे देव भक्ता वेळ, कारण देव त्याच्या अधीन झालेला आहे. देव त्याच्या जीवनामध्ये कैवारासाठी रात्रंदिवस त्याच्या मागं राहतो. त्याच्यावर येणारे संकटाचं त्याला निवारण करीत असतो. ह्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर महाभारतामधलं आहे. कौरव पांडवाचं युद्ध होतं आणि युद्ध असताना दुर्योधनाची कूटनीती, शकुनी मामा यांनी त्यांना, कारण कारण अर्जुनाला युद्धापासून दूर न्यायचं होतं. कारण धर्मराज जे आहेत, धर्मराजाला बंदिस्त करायचं होतं. आणि मग दुर्योधनाला हे के दुर्योधनाला अर्जुन आहे तोपर्यंत दूर, कारण धर्मराजाला बंदिस्त करता येत नाही. मग धर्मराजाला हे बंदिस्त करण्यासाठी ह्यांनी कूटनीती रचली आणि जो सिकंदर नरेश जो होता त्याचा भाऊ आणि त्याला त्याला सांगितलं की तू काय कर, अर्जुनाला भयकावीन भयकाव माझ्या युद्धासाठी भयकाव आणि भयकावीत भयकावीत त्याला तू युद्धापासून लांब घेऊन जा, असं कूटनीती केल्यानंतर मग त्यांनी भयकावलं. कारण सिकंदर राजाचा नरेश आणि त्या त्याचा भाऊ दोघांनी अर्जुनाला भडकावलं आणि भडकावल्यानंतर त्यावेळेस भगवान सांगायला तू युद्ध सोडून जाऊ नको, कारण तुला जाता येत नाही. भगवंताचंही ऐकलं नाही. कारण का अहंकार आला अर्जुनाला. कारण कारण त्याला सांगितलं की तू आमच्यासारखं आमच्यासोबत लढ, कशाचा शौर्यवान आहेस, कशाचा तू धनुर्धर आहेस, असं म्हणल्यावर ह्याचा अहंकार जागृत झाला आणि अहंकारामुळं त्याच्या जीवनामध्ये भगवंताचं ऐकलं नाही. भावाचं भीम सांगू लागला, ही कूटनीती आहे कौरवाची, अर्जुना तू जाऊ नको. मी त्यानं त्यावेळेस म्हणतो, अर्जुन म्हणतो, अरे तुम्ही सर्वजण आहात ना, आम्ही सर्वजण आहोत, पण द्रोणाचार्याला तुझ्याशिवाय या जगा कुणीच या जगामध्ये रोखू शकत नाहीत, म्हणून द्रोणाचार्यासाठी तू इथं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तो कुणाचंच ऐकत नाही. ते सिकंदर नरेश आणि त्याचा भाऊ त्याच्या मागं मागं त्याला हुलकावीत हुलकावीत त्या युद्धापासून वीस पंचवीस किलोमीटर दूर घेऊन जातात. त्या दोघाचं युद्ध होतं, त्या दोघाला मारलं जातं. मग इकडं द्रोणाचार्य यांना सांगितलेलंच होतं, चक्रव्यूह रचना त्यांनी केली. आता चक्रव्यूह फोडण्याचं ज्ञान फक्त अर्जुनाला होतं, त्याच्या व्यतिरिक्त कोणालाच ते ज्ञान नव्हतं. चक्र चक्रव्यूहामध्ये जायचं आणि त्याच्यामधून बाहेर कसं निघायचं याचं ज्ञान कोणालाच नव्हतं. कारण अभिमन्यूनं पोटामध्ये आईच्या आई केलेलं होतं चक्रव्यूहमध्ये जाण्याचं, पण बाहेर निघण्याचं ज्ञान त्याच्या जीवनामध्ये त्याला माहीत नव्हतं. त्यावेळेस मग तो, कारण अभिमन्यू त्या चक्रव्यूहामध्ये गेला आणि चक्रव्यूहामध्ये गेल्यानंतर त्याला माहीत नव्हतं. मग सर्व, कारण कर्ण आहे, कारण गुरु द्रोणाचार्य आहेत, सर्वांनी मिळून अभिमन्यूवर, कारण सर्वांनी शस्त्र सोडले आणि त्या अभिमन्यूचा मृत्यू झाला. आणि जयद्रथ जो होता त्या जयद्रथला त्या दिवशी वर होता, चार पांडवाला तो भारी पडणार होता.
म्हणून त्या पांडवाला चक्रव्यूहामध्ये त्यानं घुसू दिलं नाही त्या महादेवाच्या वरदानामुळे, आणि अभिमन्यू गमावावा लागला. आणि मग अभिमन्यू गमावावा कशामुळं गमावावा लागला? एक तर त्यानं भगवंताचं ऐकलं नाही, आणि भगवंताचं न ऐकूनही भगवंत त्याचीच कारण बाजू धरतात. अर्जुनानं पण केला, इकडं आला तर त्यानं मेल्यानंतर कारण लात मारली होती जयद्रथनं अभिमन्यूच्या शयेला. मारल्यानंतर हे राग आला आणि त्यानं प्रतिज्ञा केली की उद्या उद्याचा सूर्यास्त जयद्रथ पाहणार नाही. मग भगवंतानं ती ती सुद्धा प्रतिज्ञा पूर्ण केली. मग भगवान सांगतात, तू प्रतिज्ञा का केलीस? जयद्रथ तो मरणार होता, त्याला वर होता, पण तू प्रतिज्ञा करण्याचं काही कारण नव्हतं. लक्ष आता तुझं कारण त्या बाणावर राहणार नाही, लक्ष तुझं सूर्य अस्तावर समायावर लक्ष राहील. सूर्य कसा मावळलेला आहे याच्यावर तुझं लक्ष राहील. मग तेही चमत्कार केला, कारण सूर्याला स्थिर केलं, समय थांबविला. एवढी ताकद त्या भगवंतामध्ये असते. कारण कशासाठी केलं? भक्ताचा पण खराब व्हावा, जयद्रथला मारण्याचा पण खराब व्हावा. मग ते सूर्य मावळल्यासारखं वाटलं. मग तिथं अर्जुनानं चिता रटली रचली, जयद्रथ तिथं आला, सर्वांना कथा माहीत आहे. मग अर्जुनानं प्रदक्षिणा घातल्या, भगवंतानं सांगितलं तू धरून धनुर्धर आहेस, तुझ्या गांडीव तुझ्यासोबत राहू दे. आणि मग ते सूर्याला, कारण सूर्यावर आवरण टाकलं होतं, ते बाजूला केलं, प्रकाश दिसला. तेव्हा तिकडं सूर्य हा जयद्रथ म्हणले, त्या जयद्रथचा वध केला. म्हणून असा कैवारी आहे. तुका म्हणे देव भक्त वेळा येत, भक्त ते निश्चित त्याची याने. कारण भक्तांनी काही बोललं तरी ते निश्चित असतात, कारण त्यांनी बोलल्यालं त्यांचं खरं करून दाखविण्याचं काम भगवंताचं असतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंताचा भक्त होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या जगामध्ये भक्तच व्हायला तयार नाहीत, कारण या भक्त भक्ती भरपूर करायलेले आहेत, पण भक्त होणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे, असं महाराज या अभंगामधून सांगतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.